नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर हिंदवी स्वराज्याची स्थापना कशाप्रकारे झाली हे बघूयात. या कथेचे संपूर्ण श्रेय आपल्या कथालेखकाला देण्यात येत आहे. चला तर मग अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून हाईप करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हे त्यांच्या संघटन कौशल्याचे व दूरदृष्टीचे विलक्षण प्रतीक होते. छत्रपती शिवाजी महाराजांना हे जाणवत होते की आपला समाज हा व्यक्तिपूजक आहे. आजपर्यंत या भारताच्या इतिहासात अनेक महान वीर होऊन गेले. त्यांनी मोठे काम केले. त्यांच्याही सोबत अनेक सहकारी होते. पण दुर्दैवाने त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं काम कोसळून पडलं. मृत्यू अटळ आहे. तो प्रत्येकाला येणार आहे. आपल्या मागे आपलं हे काम कोसळून पडता कामा नये आणि म्हणून आपल्या कामाला, आपल्या ध्येयाला, आपल्या स्वप्नाला सगुण साकार रूप येण्यासाठी या ठिकाणी सिंहासन प्रस्थापित होणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की हे वीरांनो, हे माझ्या जीवलगांनो, आजपर्यंत तुम्ही निष्ठेने लढलात. रायगडावरती आता मी सिंहासन निर्माण करतोय. आजपर्यंत तुमच्या निष्ठा माझ्या पायाशी होत्या, त्या तुम्ही या सिंहासनाच्या पायाशी संक्रमित करा. शिवाजी राजा आज असेल मात्र काही वर्षांनी नसेल, पण हे सिंहासन राहिले पाहिजे. याची कीर्ती, याचे सामर्थ्य, पावित्र्य टिकलं पाहिजे, वाढलं पाहिजे, याचा धाक निर्माण झाला पाहिजे, असे कार्य करा. आणि बघता बघता ही सर्व भूमी तंजावरपासून पेशवा पेशावरपर्यंत यवनमुक्त झाली पाहिजे. हे शिवाजी महाराजांचे ध्येय त्यांनी सिंहासनाच्या रूपाने साकार केलं होतं. आणि शिवाजी महाराज ह्या त्यांच्या प्रयोगामध्ये कमालीचे यशस्वी ठरले. राजांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र 27 वर्ष औरंगजेबाशी लढलाच, पण औरंगजेब मेल्यानंतर पुढील 100 वर्षात शिवाजी महाराजांचे स्वप्न उराशी घेऊन एका हातात भगवा ध्वज व दुसऱ्या हातात समशेर घेतलेले मराठी भारत देशाच्या कानाकोपऱ्यात दौडत होते. त्यांनी प्रचंड संग्राम केला. अटकपासून कटकपर्यंत साम्राज्य निर्माण केलं. पानिपतच्या रणांगणावर अफगाणिस्तानच्या बादशहाची अहमद शाह अब्दालीशी कडवी झुंज दिली आणि दाखवून दिलं की मराठी बाणा काय असतो ते. मात्र हे सर्व करताना त्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले संस्कार कायम होते.
म्हणून तर नानासाहेब पेशवे आपल्या पत्रामध्ये म्हणतात, आम्ही तर शिवाजीराजांचे शिष्य. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला जे स्वप्न दिले त्या स्वप्नासाठी महाराष्ट्र 150 वर्ष आसेतू हिमाचल प्रचंड रणसंग्राम करत राहिला. ज्या शिवाजी महाराजांचे स्वप्नाचे प्रतीक होते रायगडावर स्थापन झालेले सुवर्ण सिंहासन. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना या भारतवर्षामध्ये केली होती. इथेच आपली हिंदवी स्वराज्य ही कथा संपूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे हिंदवी स्वराज्याची स्थापना या कथेच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचे अस्तित्व आजही टिकून आहे. कथालेखकाला मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.